i time. या ठिकाणी भरळून लागतात मला हे गाणे ऐकल्याच्या नंतर ह्या गवळणे आले तर माझ्या उभ्या आयुष्यामध्ये मी केलेले खर्च माझ्या आया बहिणींसाठी माझ्या गोर गरीब जनतेसाठी मी रात्र दिवस काम करतोय माझ्या हातामध्ये बेड्या घातल्या मला एवढं माझ्या बहिणी बहिणीसाठी लढवायच्या मी आणलो नाही दिवाळीच्या साठी आलो नाही पण मी माझ्या बहिणींच्या हानी मांडला निवडणूक मला सोपी होती पण आता महिला रेखीव आले माझी सुनबाई म्हणजे तुमची सुनबाई माझी सुनबाई अमोल माहिती अमोल लांबे पण घाबरू नका मी आजच माझ्या वडिलांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने सांगतो की माझ्या महिलांची सेवा करण्यासाठी मी माझ्या सुनबाईला आदर्चा अर्पण केली आता तुम्हाला मी अभिनेत्र जाहीर करतो माझ्या बहिणीवरती जर अन्याय झाला तर हा तुमचा भाऊ हातामध्ये दांडका घेऊन रस्त्यावरती येईल कुठे अपघात झाला सर्वात आधी पोहोचणारा मी कार्य करत धर्मामध्ये माणूस बुडवला सगळ्यात आधी जाणारा मी कार्य करतोय माळूला दुर्घटना झाली अखा गाव गेला सगळ्यात आधी पोहोचणारा मी कार्यकर्ता आहे माझ्या पैसे बुडवले खाली मी कार्यकर्ते म्हणून माझ्यावर अन्याय झालो आणि त्याच माझ्या लाडक्या बहिणीने या ठिकाणी आंबोली आणि शिरणी यांनी माझ्यावर जे गीत गायलं हे मी उभ्या मध्ये कधी विसरणार मी आता लढणार नाही मी आता लढणार तुम्हाला माझ्या कुकड्या चवडाची शपथ आहे बहिणींना तुम्ही बहिणी म्हणजे तुम्ही नारू महिला मध्ये जी ताकद आहे ती पुरुषांमध्ये नाही ती पुरुषांमध्ये नाही आज एकाच दिवसामध्ये तुम्ही एवढ्या महिला या ठिकाणी आलात ज्या कोणी आले नसतील त्यांची फॉबी मी निच दिली जसं आता हे करतोय तुमच्या कवी ऐकून करता वाढदिवस कसा झाला काय झालं आपला काही सभा नव्हता पृथ्वी निर्माण झाल्याबद्दल कोणत्या सांगितलं की देवराम सग्राम लढे यांचा दोष यांच्यावरती खोटा गुन्हा केलाय मला कोर्टाने तुमच्या पायाच्या फुंड्याने सोडून दिलं पण विरोधकांचा दाव होता का देवराम लांडे तीन महिने जेलमध्ये गेला तर आदिवासी समाजाला कोणी बांधा लागणार नाही म्हणून मला या डोळेला होतं पण तुमच्या पायाच्या फुंड्याने मी सुटून आलो आणि माझ्या माझ्या बहिणी मला या ठिकाणी वावणार आहेत त्याच्यामध्ये मला आनंद आहे कोण बहिण असेल कोण मावशी असेल कोण आई असेल माझी नात असेल हे बघा मी जोपर्यंत जिवंत आहे माझ्यावर किती अन्याय किती आपेप होऊ द्या कलाचा कृराव मुंड्याचा अपघात झाला जर आज आमदार असतो तर ते मंत्री असते असो जी ते वेरे वेरे दुखात घटना घडली त्या मुलाचा अपघात झालाय असा प्रसंग आहे एखाद्या हाड वेळेवर दुःखातच आहे पण त्या दुखात घटनेमध्ये आपल्याच काही पुढाने त्याचं राजकारण केलं आणि देवराम लाडाला ला पाठवलं त्याच्यावरतीच गाणं त्या माझ्या भगिनीने म्हणलं याच्यापेक्षा जीवनामध्ये मोठं काहीच नाही पैसे अनेक मिळतील पण तुम्ही समोर बसलेली माणसं अशी भेटणार नाही माझ्या उभ्या आयुष्यामध्ये मी तुम्हाला एवढंच सांगाल आता मला निवडणुकीला उभा राहता येणार नाही पण माझी सूट राहणार तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे समाजाचा राखण करायचं असेल तर आपल्याला माहितीयला परफेक्ट महिन्याने सप्टेंबर महिना गोळा करा पर्यात गोळा करा आणि माहिती ना पश्चात राहायचं का पक्ष करू सर्व जाती धर्माच्या माणसाला मी बरोबर घेतलाय या ठिकाणी समोर ते आपल्या रोजात गोल पैलवान आहेत मराठा आपण जीवाला जीव ज्या मला अटक करायच्या फोडला होता दाढीवाले रोहदास गोलप पहिलवान आणि म्हणून असो आपल्या कार्यक्रम टाइम झाला अशीच तरी समाजासाठी तरी समाजासाठी एवढे एवढेच शिंदे जे मला वाटत हा वाघ या पिंजऱ्यातून बाहेर आला या हिच्यासाठी एकदा जोरदार